हा परवाचा जो प्रकार बीड शहरामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की उघडकीस आला आणि त्याच्यानंतर या घटनेचा अशा प्रकारची बीडमध्ये होईल हे आपण कुणालाच तुम्हाला आम्हाला अपेक्षित नसताना अशी घटना झाली, याचा निषेध नोंदवावा तेवढा कमी आहे. आणि अनेक संघटना आहेत, अनेक Social सर्किटमध्ये काम करणारे लोक आहेत, त्या सर्वांनीच याचा निषेध नोंदवला आहे आणि अशा प्रकारच्या घटना होऊ नये अशा यामुळं या घटनेचा सखोल चौकशी व्हावी आणि न्याय भेटावा पीडितेला यासाठी आपण सर्वांनी समोर येणं गरजेचं आहे. आणि त्यामुळंच आम्हीसुद्धा या प्रकरणामध्ये प्रशासनाचं लक्ष व्यवस्थित राहावं आणि आज जे भीतीचं वातावरण या शहरातील पालकांमध्ये आहे की आपण एवढ्या विश्वासानं ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, आई वडील काम करतात, मेहनत करतात आणि दिवस दिवसभराच्या ह्या क्लासेसना आपल्या पाल्यांना पाठवतात, तर हा ही विश्वासार्हता जी आहे ती ढासळलेली आहे. म्हणून प्रशासन, शासन म्हणून तिथं शिस्त राहणं, काही नियमावली राहणं या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्याच्याकडं शासनाचं लक्ष वेधून घेण्याचं काम हे विविध संघटना मिळून आम्ही असो किंवा इतर असो यांनी सगळ्यांनी केलं पाहिजे असं आम्हाला जाणवलं.
एकीकडे पाहायला गेलं तर विद्यमान आमदार संदीप क्षीरसागरांसोबतचे फोटो आरोपीचे समोर येतात, त्याबाबत काय म्हणणं?
फोटो सर्वांसोबत सर्वांचेच असतात, पण आपण जर पाहिलं तर गेल्या काही काळामध्ये हे लोक सोबत आहेत, अनेक गोष्टीत सोबत आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा हा प्रकार झाला त्याच्यानंतर केस पडली आणि केस पडल्यानंतर जेव्हा आरोपी संबंधित लोकप्रतिनिधीच्या घरी जातो रात्री आणि तिथून काही फोन कॉल्स होतात आणि त्यानंतर हे फरार होतात, मग ह्याचा मला कोणावर आरोप लावायचा नाही, पण या गोष्टीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे की कुठं फोन झाले आणि हे आरोपी कसे पळाले, तिथं गेले होते का नाही, याचं चौकशी करणं आणि त्याचे पुरावे पाहणं हे पोलीस यंत्रणेने बघा.
हा कॅम्पस जो आहे तो सगळ्या की एक लवकरात लवकर हे मिळून अ, शांत प्रकरण व्हावं असं काही वाटतं.
नक्कीच याचा सी डी आर जो असेल तो त्वरित ताब्यात घेणं, जागा सील करणं आणि सर्व तपासून पाहणं. आता सी सी टी व्ही जरी तिथे असले तरी त्या जिथं स्पॉट पंचनामे झाले त्या भागात सी सी टी व्ही आहेत का नाही, चालू आहेत का नाही आणि ते बंद चालू करता येत आहेत का नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा तपास होणं हा गरजेचं आहे. आणि अशा गोष्टीमध्ये अनेक जे पालक असतात, विद्यार्थी विद्यार्थिनी असतात, हे पुढे येत नाहीत, त्यांना इज्जतीची, बदनामीची आणि पुढं आपलं भविष्य पूर्ण त्यांचं फ्युचर अकरावी बारावी नंतरच सुरू होतं खरं तर, या सगळ्या गोष्टीची काळजी असते, त्यामुळे अनेक लोक पुढे येत नाही. तर तेवढा कॉन्फिडन्स हा पोलीस यंत्रणेने आणि शासनाने देणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे, जेणेकरून या तपास व्यवस्थित होईल आणि इथून पुढे तरी अशा घटना आपल्या या शहरामध्ये भागामध्ये होणार.
भैया, सोमवारी
आता आज शैक्षणिक बंद होतं, अनेक क्लासेस बंद होते आणि सोमवारी जी बंदची हाक दिलेली आहे आता परत, त्यात नक्कीच सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. तुमचे आमचे सर्वांचेच पाल्य इथं शिक्षण घेतात, वेगवेगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये घेतात आणि खासकर कोचिंग क्लासेसचा जमाना किंवा जे पर्व आता चालू झालेलं आपल्याला दिसतं की शाळा कॉलेजेस हे ओस पडलेत, ॲडमिशन्स असतात आणि आपले मुलं असतात कुठंतरी कोचिंग क्लासेसला. शाळा कॉलेजेसमध्ये एक नियमावली गेले अनेक वर्ष दशकांपासून चालत आलेली आहे, पण तशी कोचिंग क्लासेसमध्ये आपल्याला दिसत नाही. आणि त्यामुळं ह्या कोचिंग क्लासेसला सुद्धा आपण व्यवस्थित नियमाखाली आणणं गरजेचं आहे आणि याकडं आम्ही शासनाचं लक्ष वेधून घेणार आहोत की ही नियमावली लवकरात लवकर लागू कशी होईल. या घटनेकडं जास्तीत जास्त गांभीर्याने ह्या प्रकरणामुळं आता इथून पुढं पाहिलं
मागच्या काही दिवसांचं फरार करण्यामध्ये काही पाठबळ आहे.
पाहिजे. असू शकतं, ते नेहमीच त्यांच्यासोबत असतात, त्यांचे कामं बघतात, तर ह्या गोष्टीमध्ये त्यांनी त्यांचा सपोर्ट घेतला असेल. आता हा पोलिसांचं काम आहे की पाहणं की यांचे काय फोन कॉल झाले त्यावेळेसचे, गुन्हा नोंद झाल्यावर कुणाकुणाला संबंधित लोकप्रतिनिधींनी आणि आरोपींनी कॉल केलेत आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरी गेले होते का नाही त्याचा तपास करणं, त्याचे पुरावे जोडणं, हे सगळं पोलीस यंत्रणेचं काम आहे. माहिती आम्हाला जी भेटती आहे ती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
यावरच लक्ष्मण हाकेंनी जे फोटो ते समर्थक आहेत असं देखील म्हणाले. त्याबरोबर ते म्हणाले की मनोज जरांगेचे देखील ते समर्थक आहेत आणि मनोज जरांगेवरती देखील गुन्हा दाखल करावा हे जर काय
नाही, हे बघा, कोण कोण काय म्हणतंय कुणाबद्दल याच्यापेक्षा जो आरोपी आहे तो वाचू नये, हे कारण का कृत्य करणारा जर हे कृत्य झालंय तर हे तुम्हाला आम्हाला कोणत्याच समाजात पटण्यासारखं नाही. त्याच्यामुळं हा आरोपी वाचू नये, बाकी ते कुणाशीही संबंधित का असेनात पण ते संबंध हे पाठबळात बदलू नये, यासाठी तुम्हाला आम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे.
आपण एवढं मोठं शिक्षण क्षेत्रात काम करतोय आणि ह्याचे क्लासेस आहेत.